जय भीम, जय शिवराय. ताईंनो दादांनो, स्वागत आहे आपलं Rekha Gawhande Vlog या चॅनलवर. सर्वांना माझा जय भीम. तर ताईंनो आणि दादांनो, सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जे काही आपले सबस्क्रायबर सदस्य आहेत किंवा मग जे नवीन आता सबस्क्रायबर सदस्य आपल्या चॅनलला जुळणार आहेत, त्यांना एक गोष्ट मी सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही लाईव्हला जात नाही किंवा स्वतःही आम्ही लाईव्ह घेत नाही आणि घेणार पण नाही आणि दुसऱ्यांच्या लाईव्हलासुद्धा आम्ही जात नाही, कारण की आम्हाला ते लाईव्ह पाहण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे कोणाचाच. त्याचबरोबर आम्ही कोणाच्या लाईव्हमध्ये सुद्धा कमेंटसुद्धा करत नाही. तर आता अशातच एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की दोन तीन दिवसा अगोदरच Rekha Gawhande Vlog या चॅनलच्या नावानं, म्हणजेच की आमच्या चॅनलच्या नावानं एक मानसिक व्यक्ती फेक I D बनवून त्या आय डीवरून दुसऱ्यांच्या लाईव्हला जात आहे आणि त्यामध्ये घाणेरड्या कमेंटसुद्धा करत आहे आणि आमची बदनामी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी तो करत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट इथं सांगू इच्छितो की ह्या अशा प्रकारचे हे जे कृत्य करणारी माणसं असतात हे खरंच मानसिक असतात आणि मी तर त्याला ओळखलेलं आहे, परंतु माझ्याकडे सबूत नाही आहे सध्या आणि मी सबूत हासिल करण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हा माझ्याकडे सबूत येणार तेव्हाच मी त्याला दाखवणार की नेमकं काय असते अशा फेक I D बनवून दुसऱ्यांना त्रास देणं काय असते. त्याला फेक I D बनवून दुसऱ्यांना त्रास देणं बंद नाही जर केलं तर माझं नाव देवानंद गव्हांदे नाही. तर मित्रांनो, असू द्या, मला माहीत आहे तो मानसिक आहे आणि त्याला एक प्रकारे जैताळेपणा सुटलेला आहे असं वाटत आहे, कारण की ओळखत आहे बॅकग्राऊंड, ज्याला आपण म्हणतो की पार्श्वभूमी पाहता कोणतं एक जर कॅरेक्टर आपल्यासमोर दिसत असेल की हा व्यक्ती हे करत आहे, कर करू शकतो, तर ती गोष्ट खरंच असू शकते. कारण की जे काही आतापर्यंत जी वातावर वातावरण निर्माण झालं, तयार झालं, जे काही लोकांकडून आम्हाला सांगण्यात आलं किंवा मग जे काही परिस्थिती निर्माण झाली त्यानुसार जो हा करणारा जो व्यक्ती आहे तो आमच्या लक्षात आलेला आहे आणि म्हणूनच मी डायरेक्टली म्हणत आहे की त्याला आम्ही ओळखलेलं आहे, परंतु आम्ही सध्या चूप आहोत. आम्हाला बघायचा आहे तो कुठपर्यंत जात आहे, कुठपर्यंत काय काय करतोय हे आम्हाला बघायचं आहे आणि त्यानंतर मग आम्ही त्याला सांगू की नेमकं हे असं फेक I D बनवून दुसऱ्यांना त्रास देणं काय असते. मित्रांनो, आम्ही जे हे चॅनल बनवलेलं आहे हे चॅनल Rekha Gawhande Vlog हे चॅनल आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे विचार आहेत हे विचार गीतांच्या माध्यमातून आपल्या समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. एक काहीतरी वेगळं क्रिएटिव्हिटी करून आपण गीतांच्या माध्यमातून समाजापर्यंत प्रबोधन आपल्याकडून जे झालं ते आपण करत असतो. मी एक यूट्यूबर आहे आणि मला यूट्यूब संबंधीची जी खूप सारी सखोल माहिती आहे आणि मी खूप जणांचे यूट्यूब चॅनलसुद्धा दुरुस्ती करून दिलेले आहे. त्यांचे बँकेत पैसे येईपर्यंत ते पूर्ण सेटिंग्स मी करून दिलेले आहेत. त्यांना काही अडचण आली असेल, स्ट्राईक आलेली असेल किंवा मग बँक अकाउंट पिन येत नसेल, ॲडसेन्स पिन येत नसेल, ॲडसेन्स अकाउंट क्रिएट करता असेल नसेल, तर अशा प्रकारची खूप सारी हेल्प मी सर्वांना खूप साऱ्या जणांना केलेली आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला माहीतच असेल की काही लोक असे असतात की ज्या ताटात खातात त्याच ताटात हागतात. तर लवकरच ही गोष्ट उघड होणार आहे आणि जोपर्यंत ही गोष्ट उघड होत नाही तोपर्यंत मी त्याला काही म्हणणार नाही. परंतु जोपर्यंत जो जेव्हा ही गोष्ट उघड झाली त्यानंतर मात्र त्याची खैर नाही. आणि हे जे आहे अशा प्रकारचे हे कृत्य हे खूप खरंच खूप त्रासदायक असतं आणि असं त्याला करायला नाही, त्याला शोभत पण नाही आहे. परंतु असो, कारण की आम्ही तर त्याला ओळखलेलं आहे, परंतु आम्ही स्पष्ट नाव घेत नाही आहे, तर माहीत पडणारच आहे आम्हाला. आमची कोशिश चालू आहे की हा नेमका हाच आहे का हे बघण्याची शक पूर्ण शक त्याच्यावरच आहे. परंतु एक गोष्ट आणखीन मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ बनवण्याचा माझा जो हेतू आहे हा हाच आहे की अशा फेक्स I डीवरून कुठल्याही लाईव्हला जाऊन आमची आमच्या चॅनलची बदनामी करणं किंवा आमची बदनामी करणं हे त्याला शोभत नाही. आणि तुम्हालासुद्धा सांगू इच्छितो की हे तुम्ही लक्षात ठेवा की बा आमच्या चॅनलवरून आम्ही कुणाला कमेंट्स करत नाही किंवा कुणाच्या लाईव्हला जात नाही. म्हणजे भविष्यात जर कुणाच्या लाईव्हला जाऊन कुणी आमच्या चॅनल्सवरून किंवा मग आमच्या नावानं जर काही कमेंट्स करत असेल दुसऱ्या आय डीवरून किंवा आमच्या चॅनलच्या आय डीवरून आमच्या नावाची जर काही उलटसुलट चर्चा किंवा उलटसुलट कमेंट्स करत असतील तर ते आम्ही नाही हे तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यावं. कारण की आमचा हेतू कुणाचं मन दुखवायचं नाही आहे, कुणाचे काही इकडून तिकडे करण्याचं नाही आहे. आम्हाला फक्त आमचे बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवायचे आहेत. ह्या फालतू गोष्टी करून काय मिळणार आहे? आपल्या जे आपलं व्यवसाय आहे किंवा मग जे काही आपण नोकरी करत असाल, सो सरकारी नोकरी असेल किंवा मग काही कामधंदा करत असाल तर त्याकडे लक्ष द्या, ते खूप चांगलं राहील. कारण की ह्या अशा रिकाम्या गोष्टी करून तुम्हाला काही हासिल होणार नाही आहे आणि आमच्यावर काही फरक पडणार नाही आहे. कारण की आमचं जे चॅनल आहे हे आम्ही समाजासाठी चालू केलेलं आहे आणि आम्ही आमचं चॅनल चालूच राहणार आहे. आम्ही जे काय आमच्या चॅनल होईल ते आम्ही करणारच आहोत. परंतु आमचे जे सबस्क्रायबर सदस्य आहेत त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की अशा जे फेक्स I डीवरून आमच्या चॅनलवरून आमच्या चॅनलच्या नावाने जर कोणी अशा कमेंट्स करत असेल तर त्या फेक आहेत असं समजायचं. कारण की आम्ही कुणाच्याही लाईव्हला जात नाही किंवा कुणालाही अशा गलत कमेंट्स करत नाही. तर हा व्हिडिओ मी यासाठीच बनवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम.